पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी इथे शेतकरी सन्मान निधी अंतर्गत जवळपास नऊ कोटी सव्वीस लाख लाभार्थ्यांना सतराव्या हप्त्याचं वितरण. भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात कृषी क्षेत्राची महत्त्वाची भूमिका. डाळी तेलबियांच्या क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासह निर्यात वाढीवर पंतप्रधानांनी दिला भर. विजयानंतर पहिल्यांदाच वाराणसी इथे गेलेले पंतप्रधान गंगा आरतीत सहभागी आणि काशी विश्वनाथ मंदिरातही केली पूजा. फिच रेटिंग संस्थेने वर्तवला भारताच्या अर्थव्यवस्थेविषयी सकारात्मक अंदाज. चालू वित्तीय वर्षात देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहण्याची शक्यता. आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी राज्य भाजपा नेत्यांची नवी दिल्लीत बैठक. राज्यात कोणतेही संघटनात्मक बदल होणार नाहीत, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातलं वातावरण विधानसभेत सत्ता बदलासाठी अनुकूल, शरद पवार यांचा दावा. राज्य विधान परिषदेच्या अकरा जागांकरता बारा जुलैला होणार निवडणूक. राज्य निवडणूक आयोगाकडून कार्यक्रम जाहीर. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी राज्य सरकारसोबत चर्चेसाठी आपलं शिष्टमंडळ जाणार नसल्याचं केलं स्पष्ट. सरकारने उपोषणस्थळी येऊन चर्चा करावी अशी केली मागणी. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त श्रीनगरमध्ये होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. आणि सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते विनोद गणात्रा यांना बालचित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार जाहीर. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. एकवीस.